awazbaglancha.
बागलाण तालुक्यातील एकशे बत्तीस ग्रामपंचायतीसाठी सरपंच आरक्षण पदाची सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये सदुसष्ट ग्रामपंचायतींवर महिला राज आले. आपल्याला अपेक्षित असलेले आरक्षण न पडल्यानं काही इच्छुकांच्या अपेक्षांवर पाणी पडलं, तर अपेक्षित आरक्षण मिळाल्यानं अनेकांच्या उत्साहाला उधाण आले. तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील ब्याऐंशी व अनुसूचित क्षेत्रातील पन्नास अशा एकूण एकशे बत्तीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच आरक्षण पदाची सोडत पंचायत समिती सभागृहात प्रांताधिकारी कल्पना ठुबे यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. ग्रामपंचायतीच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. आपल्या गावासाठी कुठले आरक्षण पडते यासाठी प्रत्येकाची घालमेल सुरू होती. आरक्षण सोडतवेळी गटविकास अधिकारी अतुल पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी भैयासाहेब सावंत, नायब तहसीलदार सचिन मार्के, सागर रोकडे आदींसह बागलाण तालुक्यातील लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी कल्पना ठुबे, उपविभागीय अधिकारी बागलाण. आज दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी बागलाण तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीस या पंचवार्षिक कालावधीतील महिला सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्याकामी आरक्षणाची सोडत आज आपण सोडत प्रक्रिया पूर्ण केली. त्यामध्ये बागलाण तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील ब्याऐंशी व अनुसूचित क्षेत्रातील पन्नास असे एकूण एकशे बत्तीस ग्रामपंचायतींचे सरपंच पदाचे पन्नास टक्के महिला सरपंच आरक्षण काढण्यासाठी आपण सोडत काढली आणि ते खालीलप्रमाणे आपल्याकडे महिला आरक्षण निश्चित झाले. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी तीन, अनुसूचित जमातीसाठी सहा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी अकरा, सर्वसाधारणसाठी बावीस असे बिगर अनुसूचित क्षेत्रातील ब्याऐंशी ग्रामपंचायतींपैकी बेचाळीस महिला आरक्षित ग्राम जे ग्रामपंचायतींचे निश्चित झाले आणि अनुसूचित क्षेत्रातील पन्नास पन्नासपैकी पंचवीस अशा एकूण बेचाळीस आणि पंचवीस सदुसष्ट महिला सरपंच पदाचे आरक्षण आप प्रक्रिया आपल्या तालुक्यातील निश्चित झाली आणि ही प्रक्रिया व्यवस्थित पार पडली.
पेसा क्षेत्रातील स्त्री आरक्षण मिळालेल्या ग्रामपंचायती शेवरे, निकवेल, मळगाव खुर्द, मुंगसे, मुल्हेर, माळीवाडे, भवाडे, जाखोड, बोरदैवत, बुंधाटे, भिलदर, केरसाणे, केळझर, मानूर, ततानी, कपालेश्वर, किकवारी खुर्द, चाफापाडा, विसापूर, तळवाडे, दिगर, तिळवण, कातरवेल, देवठाण, दिगर, गोळवाड, वाठोडा.
आता बघूयात पेसा क्षेत्राबाहेरील स्त्री आरक्षण मिळालेल्या ग्रामपंचायती. अनुसूचित जाती वायगाव, निताने, वाघळे. अनुसूचित जमाती अजमेर, सौंदाणे, नळकस, चौधाणे, खिरमाणी, औंदाणेपाडा, भाक्षी. नागरिकांचा मागास प्रवर्ग काकडगाव, सारदे, नवेगाव, धांद्री, दरेगाव, इजमाने, तळवाडे, भामेर, औंदाणे, डोंगरेज, मुळाणे, ताहराबाद. सर्वसाधारण जुने शिरपूर, बिजोरसे, पारनेर, उत्तराणे, बिजोटे, खमताणे, कोटबेल, देवळाणे, आखतवाडे, नवी शेमळी, द्याणे, श्रीपूरवडे, करंजाड, मुंजवाड, पिंपळकोठे, आसखेडा, टेंभेवरचे, गौराणे, वनोली, वटार, चिराई, कुपखेडा.